उदगाव येथे झालेल्या SANGLI जिल्ह्यातील रेकॉर्डवरील गुंड सचिन अज्ञान चव्हाण या गुंडाच्या खून प्रकरणी पोलिसांनी एकूण 4 संशयित आरोपींना अटक केली असून यातील आणखी 2 संशयित आरोपी फरार असून त्यांना ताब्यात घेण्यासाठी JAYSINGPUR पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक तपास करत आहेत. यापैकी साहिल अस्लम समलीवाले वय वर्ष 26 राहणार वाघमोडे नगर कुपवाड जिल्हा SANGLI, परशुराम हनुमंत बजंत्री वय वर्ष 25 राहणार अलिशान कॉलनी कुपवाड जिल्हा SANGLI, प्रथमेश उर्फ गोट्या आनंदा माने वय वर्ष 19 राहणार हडको कॉलनी कुपवाड जिल्हा SANGLI आणि गजानन मनोहर सरगर वय वर्ष 41 राहणार वाघमोडे नगर कुपवाड जिल्हा SANGLI यांना अटक करून येथील प्रथम वर्ग न्यायालयात उभं केलं असता न्यायालयाने 16 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर अमित बाळू वाघमोडे राहणार कुपवाड आणि सोनल उर्फ तुषार सकळे राहणार बामणोली मिरज हे दोघे अद्याप फरार आहेत. JAYSINGPUR पोलिसांना याबाबत माहिती देताना म्हटलं आहे की 3 वर्षापूर्वी टोळी युद्धातून झालेल्या दत्ता पाटोळे याच्या खून प्रकरणातील सचिन चव्हाण हा मुख्य आरोपी होता. तो गेली 3 वर्ष तुरुंगात होता. 1 ते 1.5 महिन्यापूर्वी तो जामिनावर सुटला होता. सचिन चव्हाण हा SANGLI मार्गे JAYSINGPUR येथे येत असताना मिळून आलेल्या संशयित आरोपींनी पाठलाग करून उदगाव येथे गाडीच्या आडवे गाडी मारून कोयता एडक्यासारख्या हत्याराने सपासप वार करून सचिन चव्हाण याचा खून केला होता, अशी माहिती JAYSINGPUR पोलिसांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Udgaon.